Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Shivner Prime घेऊन येत आहे एक विशेष कार्यक्रम, मी खासदार बोलतोय.
नमस्कार, मी अभय वारुळे. तुम्ही पाहतात Shivner Prime. Shivner प्राईमचा विशेष कार्यक्रम मी खासदार बोलतोय. आज आपण आहोत पारगावमध्ये, आंबेगाव तालुक्यातलं भीमाशंकर सहकारी साखर कारखानाच्या जवळ असणारे हे गाव आहे पारगाव. या पारगावमध्ये असणारे जनता आहे, जी जनता आपल्या मनातला प्रश्न मांडते की मनातला खासदार कसा असावा. त्याचबरोबर ह्या भागामध्ये अनेक विदर्भातले असतील, मराठवाड्यातले असतील, अनेक कर्मचारी ऊसतोड करण्यासाठी या भागामध्ये येत असतात. त्यांच्यासुद्धा मनामध्ये काही प्रश्न आहेत की जे प्रश्न मांडत असताना ते आपल्या मतदारसंघामध्ये काही दिवसांसाठी पाहुणे म्हणून किंवा कर्मचारी म्हणून येत असतात. त्यांना पण मूलभूत सुविधा हव्या असतात. मग त्यांच्या पण मनात प्रश्न असतात की या लोकसभा विभागाचा, ShirurLoksabha मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे. मग त्यांच्या मनामध्ये नेमका खासदार कसा असावा याबद्दल आपण ह्या पारगावच्या असणाऱ्या सर्व ग्रामस्थांकडून जाणून घेणार आहोत. तर जाऊयात प्रत्येकाच्या मनातली प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी.
माझं आडनाव ने शेलार, ज्ञानेश्वर शेलार.
नाही, पूर्ण नाव काय तुमचं? बरं, मला एक सांगा की तुमच्या मनातला नेता कसा असावा,
चांगले विकास करणारा, विकास कामं करणारा.
त्याने काय काय केलं पाहिजे?
समस्या तर भरपूर असतात, पण त्याला काही काहीच नाही, त्याला काही डिमांडच नाही, काही नाही.
मग तुमच्याकडे कोणत्या कोणत्या समस्या आहेत का ज्या सुटल्या गेल्यात?
आता तुम्ही असं अचानक हा ना.
नाही, बरं, समस्या जाऊ द्या, नेता चांगला असावा, त्याच्यामध्ये कोणते गुण पाहिजे?
<laughs>
गुण कोणते पाहिजे? बरं दादा, काय नाव तुमचं?
गोविंद भागवत.
मग नेत्यामध्ये कोणते गुण असावे?
नेता काय सगळ्यांचा गरीब गरिबांचा विकास करणारा असावा, बाकी काय नाही. सगळ्यात.
शेत काय करता? शेती करता?
हो, शेती प्लस दुकान आहे ते.
शेती प्लस दुकान आहे. मग शेतीच्या धोरणांबद्दल काय वाटतं आत्ता?
काय एकही धोरण कसलंच नीट नाही. आज दोन वर्ष शेतकरी फार वैतागलाय, फार कांद्याला बाजार नाही, अक्षरशः कांदे सडले, हे झाले, कुठल्याच मालाला बाजार नाही, काय नाही, काय नाही.
मग शेतीचं कोणतं धोरण राबवलं गेलं पाहिजे दिल्लीमध्ये?
ते काय पवार साहेब खरंच प- शेतकऱ्यांचा निर्णय पवार साहेबच, पवार साहेबांशिवाय नाही.
काय वाटतं तुम्हाला की पवार साहेब ते म्हणतात पवार साहेब, मग
छान आहे, त्यांनी बोललं तेच खरं आहे ते. पवार साहेबांशिवाय शेतकऱ्याचा विकास नाही. ज्यावेळेस पवार साहेब होते तेव्हा शेतकरी खरोखरच समाधानी होते.
परिवर्तन,
आज चार वर्ष झाले मीच नाही तर कुणीच समाधानी नाही आहे, काहीच नाही आपल्याकडे तरी, काहीच नाही.
मग परिवर्तन, मग आता इथून पुढे
हो, परिवर्तन होण्याची शक्यता मनातून खूप आहे आणि ते झालं पण पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं परिवर्तनाबद्दल?
त्याचं काय आता एकट्याच्या मतावर, पण लोकांचं आता काय ठरवतं जनता, आता लोक जनता त्रस्त आहे पण भरपूर.
कोणत्या कोणत्या समस्यांना घेऊन जनता त्रस्त आहे?
तिथं आहे म्हणजे लाईट बिल जे यायचं ते आहेच, कर्जमाफी नाही, कर्जमाफी निव्वळ घोषणा झाली, आरक्षणाचंही काही नाही, गाजरच दाखवले, सगळी गाजरच दाखवले त्यांनी, कुठलंच काय नाही. मग लोकांना सांगा ना असं हुकूम यांनी जे सांगितलं कर्जमाफी झाली म्हणले, बघा आमचे सातबारे जाऊन स्वतः चाला सोसायटीने इकडे तिकडे
महाराष्ट्रात तरी परव परिवर्तन झालंच पाहिजे आपल्या महाराष्ट्र.
कर्जमाफीच झाली नाही यांची, कर्जमाफी झालीच नाही यांची, काय उलट आता थकवा आम्ही व्याज भरतोय पाच.
झालीच नाही. मग आता शिवसेनेकडून शिवाजी आढळराव पाटील आहेत, राष्ट्रवादीकडून डॉक्टर अमोल कोल्हे आहेत, तुमचं मत कोणाला?
तसं कसं मी ओपन एवढं नाही, तसं लगेच ती वेळेला आता आपण काय निर्णय घेईन ते गुपित गुपित
बरं, पक्ष म्हणून, बरं व्यक्ती म्हणून, वेळ गुपित आहे. बरं, मतदान गुपित राहणार आहे. दादा, काय नाव तुमचं?
आमचं नाव काळूराम गोरे.
कुठे राहता?
इथंच राहतो पारगावात.
काय करता व्यवसाय?
काय ड्रायव्हिंग करतो हे काय टेम्पोवर आहे का धंदा? शेतकऱ्याला बाजारात आम्हाला धंदा काय महिना महिना उभा राहत्यात, काय करणार? हे काय लागलं थप्पीला
किती कमवता दिवसाला?
धंदाच नाही तर काय कमवायचं?
पूर्वी किती कमवायचे
पूर्वी तीस पंचवीस तीस हजार महिना व्हायचा, आता काही पाच हजार नाही होत.
महिना, आता किती होतोय? तुम्ही मतदान तर करणार? तुम्ही मतदान करणार?
मतदान करणार पण ते कोणाला करणार ते बघू.
बरं बरं, धन्यवाद. दादा, काय नाव तुमचं? या इथे पुढे या. काय नाव?
तुकाराम बडेकर,
कुठे राहता?
पारगाव.
बरं, मला एक सांगा की तुमच्या मनातला नेता कसा असावा?
नेता चांगलाच असावा ना.
बरं, चांगला आहे, त्याच्यामध्ये कोणते कोणते गुण हवेत?
तर आता हे मेन मुद्दा काय आहे? शेतीचा मुद्दा आहे आता मेन म्हणजे. आता आम्ही पण शेती करतो, घरी शेती आहे, दुकान पण आहे इथं. परंतु शेतीचं कसं आहे आता लय बाजारभाव, अं, शेतकरी लईच नाराज आहे म्हणजे. तर शेतीविषयी बाजारच भाव, बाकीचं बाकीचा काही विषय नाही. बा- दुधाला बाजारभाव किंवा शेतीतला विषय म्हणजे असं.
दुधाचा प्रश्न तुम्ही मांडताय, मग दुधाबद्दल कोणतं धोरण राबवलं पाहिजे?
अं, भाव चांगला मिळाला पाहिजे दुधाला ना, नाही का नाही. आता वीस रुपये समजा बावीस रुपये आहे तर साधारणतः पंचवीस रुपयाच्या पुढे बाजारभाव मिळाला पाहिजे साधारणतः.
रेट गेले होते त्याच्यावेळेस ठीक होतं, परवडत होतं लोकांना, पण आता काय सत्तावीस अठ्ठावीस रेट होता लिटरला आहे का नाही, नंतर फार रेट खाली आले. आता अनुदान दिलं होतं ते बंद केलं दोन आता यांनी.
किती शिक्षण झालंय?
बारावी.
बारावी. नोकरीसाठी कुठे अर्ज भरला होता?
भरला होता अर्ज.
काय झालं?
काय नाही, मला वाटलं इकडं बा व्यवसाय हाच करावा, त्याच्यामुळं.
मग व्यवसायामध्ये आता काय मंदी आहे का तेजी आहे?
सध्या आता मंदी आहे.
कशा कशाला बाजारभाव दिले पाहिजे?
निदान जे मग कांदा ऊस अजून एक ठराविक पिकं आहे यांना तरी फिक्स बाजार, कांद्याला बाजारभाव दिला असता तरी शेतकरी खुश होता. कांद्याला तरी बघा गेल्या अहो अक्षरशः खोऱ्यानी कांदे सडलेले बाहेर काढले लोकांनी.
धन्यवाद. हे दादांकडे येतो मी. दादा, काय नाव तुमचं?
किशोर निवृत्ती थोरात, चांडोली बुद्रुक.
कुठे राहता? बरं, मला एक सांगा की ShirurLoksabha मतदारसंघामध्ये लोकसभेची निवडणूक आहे, तुमच्या मनातला खासदार कसा असावा?
नाही, खासदार सर्वांची कामं करणारा असावा.
तर सर्वांची म्हणजे कुणाची आणि कोणती कोणती कामं?
म्हणजे सगळ्या रस्त्याची कामं म्हणा व कुठं शिक्षणाच्या बाबत बाबत म्हणा, असं म्हणजे अशी कामं करणारे असावं.
आता कामं झाली तुमच्याकडे?
झाली काही प्रमाणात झाली, काही प्रमाणात राहिली, म्हणजे अशा पद्धतीने.
आता शिवसेनेकडून शिवाजी आढळराव पाटील आहेत आणि राष्ट्रवादीकडून डॉक्टर अमोल कोल्हे, मग कोण तुमच्या मनात?
तसं दा दादांचं आहे जे बैल प्रस्ताव. आता अमोल कोल्हे साहेब आता थोडक्यात ते अभिनयातून इकडे राजकारणात प्रवेश करतात. आता दादांनी आतापर्यंत पंधरा वर्ष ते काम केलेलंच आहे, म्हणजे हे म्हणजे त्यांचा व- विकास केलेला आहे त्यांनी, म्हणजे त्यांच्याकडे दाखवायपुरती कामं तर आहेत. साहेबांना कामं साहेबांकडे नाही आहे ते.
बरोबर, तुम्ही समाधानी आहात?
हा, आहेत समाधानी.
तुम्ही आत
त्याला समाधान मानावंच लागेल ना, कसं काय ना मानावं लागेल.
समाधान मानावं लागेल. मग मला एक सांगा की असे कोणते प्रश्न आहेत की जे आता इथून पुढचे जे खासदार येतील त्यांनी हे पूर्ण केले पाहिजे, जे प्रश्न पूर्णपणे मांडले गेले पाहिजे आणि त्याची उत्तर मिळाली पाहिजे?
हा म्हणजे आपला बाजार बाजारभावाचा प्रश्न, अजून समजा हा आपल्या सर्वसामान्यांचा जो बैलगाड्याचा प्रश्न आहे तो एक मार्गी लावला पाहिजे.
हां, अजून बैलगाडा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे,
जिव्हाळ्याचा प्रश्न आहे ना तो, म्हणजे त्याच्यावर तो बंदी बंदी आता ते कोर्टाकडून झालेली आहे ना ते.
ती बंदी कोणी घातली? कोर्टाकडून.
हां,
त्याला जबाबदार कोण आहे?
जबाबदार म्हणजे आता ते काही ते नाही सांगू शकत आता जबाबदार.
बरं, कोणता व्यवसाय करता?
आपला रेडियमचा व्यवसाय
वेरडे. मग ते व्यवसायाची काय आता तेजी का मंदी आहे?
सध्या मंदीच आहे.
का बरं?
आता ते तेच आता हे दुष्काळ, पाणी पाणी वगैरे आता, आणि त्यात नडबंद नोटबंदीचा प्रश्न, कांदा मार्केटला मार्केट नाही थोडक्यात शेतकऱ्यांना.
तुमच्या मनामध्ये असा नेता असेल का त्या नेत्यामध्ये कोणते कोणते गुण वैशिष्ट्य पाहिजे?
नेत्यामध्ये शेतकऱ्यांना जो आत्ता जो दुष्काळाचं सावट पड पसरलं आहे त्याच्यामध्ये नेत्यांनी सर्व शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे. आर्थिक मंदी आता खूप आहे, दुधाला बाजार नाही आहे, शेतकरी आता खूप संकटामध्ये आहे. श नेत्यांनी आपल्या शेतकरी शेतकरी राजाला थोडं जाऊन त्यांचे अडचणी सॉल्व करायला पाहिजे होत्या पाहिजे त्यांनी. आणि त्यांच्या वैयक्तिक खूप अडचणी असतात. शेतीमालाला माझं बाजार नाही आहे, कांद्याला बाजार नाही आहे, दुधाला बाजार कमी आहे. आणि नेत्यांनी जाऊन पाहायला पाहिजे त्या ठिकाणी जाऊन नक्की काय प्रॉब्लेम आहे, शेतकऱ्यांना काय अडचणी आहेत त्यांचे ते पाहायला पाहिजे.
व्यवसाय काय तुमचा?
मी व्हेटरनरी डॉक्टर आहे.
बरं, मग मला एक सांगा की तुम्ही एक उच्च शिक्षित आहात, शिक्षणामध्ये असे कोणते बदल झाले पाहिजे भविष्यामध्ये? हा, भविष्यामध्ये जे कोणी खासदार असतील, नाही नाही राजकारण राजकारण नाही आहे, भविष्यामध्ये कोणीही खासदार असो, कोणताही नेता असो, त्या नेत्याकडून कोणताही नेता असो, त्या नेत्याकडून शिक्षणाची कोणती धोरणं राबवली गेली पाहिजे?
जे आपले शेतकरी आहेत ना, त्यांची जी मुलं आहेत त्या मुलांसाठी शेतकऱ्यां मंत्र्यांनी थोडं पुढलं पाऊल उचलायला पाहिजे. का शेतकरी राजांची मुलं आज रोजानी कामाला जातात, काही शेतकऱ्यांची मुलं शिक्षण कमी आहे त्यांचं, त्यांच्या आर्थिकदृष्ट्या पैसा नसल्यामुळं ती मुलं आज रोजानी कामाला जातात. त्यांना तिथपर्यंत त्यांनी जाण्यासाठी शेत थोडं सवलत द्यायला पाहिजे होती, सवलत द्यायला पाहिजे. आणि त्यानंतर ती शेतकऱ्यांची मुलं उच्च शिक्षित झाल्यानंतर बा थोडं त्यांना शेतकऱ्यांना थोडं समाधान वाटेल.
दादा, काय सांगाल, ShirurLoksabha मतदारसंघामधून तुमच्या मनातला खासदार कसा असावा?
आमच्या या मतदारसंघात दादा गेले पंधरा वर्ष सतत या मतदारसंघात दादांचा पोहा आहे आणि यावेळेस पण दादांचा चौकार या निश्चित प्रकारे होणार आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी दादांनी जी कामं केली आहेत या कामाच्या जोरावर दादा या या ठिकाणी चौकार.
कोणती कोणती कामं केलीत?
दादांनी आता बरेच अष्टविनायक जो रोड आहे, अष्टविनायकचा रोड त्याचं टेंडर निघलेलं आहे, तो रोड केलेला आहे. नंतरून पुन्हा नाशिक रेल्वे त्याचंसुद्धा काम प्रोसेसमध्ये आहे. त्यानंतरून आपला हा जेजुरी जेजुरी रोड तोसुद्धा एक मत महत्त्वाचा रोड आहे, तोसुद्धा त्या दादांनी केलेला आहे. त्याच्यामुळं ह्यावेळेस दादांना कोणत्याही प्रकारची अडचण नाही आणि दादा निश्चितच यावेळेस विजयी होतील.
काय व्यवसाय करता आपण?
मी या ठिकाणी सलूनचा व्यवसाय करतो. खऱ्या अर्थानं खरंच अडचणी आहेत शेतकऱ्यांच्या, कांद्याला निश्चित प्रकारे भाव आहेत, पण या पुढच्या काळात मोदी सरकारचे जे ध्येय धोरणं आहेत शेतीच्या बाबतीत चांगल्या प्रकारे आहेत. शेतकऱ्याच्या खात्या या मोदी सरकारने सहा हजार म सहा हजार वर्षाला टाकणार आहेत. त्याच्यामुळे सरकारला ही मोठी कर्जमाफीच्या प्रकारची चांगली योजना मोदी सरकारने शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे.
तुमच्याकडे शेती आहे का?
हा, शेती आहे.
मग तुमच्या खात्यावर आले सहा हजार?
माझ्या खात्यावर नाही आले अजून सहा.
का बरं?
नाही, आमच्या खात्यावर ऊस नाही, आमच्या खात्यावर फक्त शेतीत आमचा ऊस आहे.
मग ते ऊसावाल्यांनाच मिळणार आहे ते पैसे?
नाही नाही, सगळ्यांना भेटणार. आम हां, आमच्या खात्यावर पैसे नाही आले अजून.
सगळ्यांना मिळणार. मग आले तुमच्या खात्यावर? बरं, मग मला एक सांगा, शिवसेनेकडून शिवाजी आढळराव पाटील आहेत आणि राष्ट्रवादीकडून अमोल कोल्हे आहेत. अमोल कोल्हेबद्दल काय वाटतं तुम्हाला?
अमोल कोल्हे अभिनय अभिनेता म्हणून चांगला उत्तम अभिनेता आहे. संभाजी महाराजांची त्यांनी भूमिका या स्वर संभाजी मालकांची भूमिका त्यांनी केलेली आहे. पण अभिनय आणि वक्ता होणं किंवा लोकप्रतिनिधी होणं, राजकारणी होणं याच्यात फरक आहे. कारण प्रतिनिधी प्रतिनिधी होणं म्हणजेच लोकांच्या सर्वसामान्य माणसांच्या समस्या जाणून घेणं आणि अभिनेता हा कलाक्षेत्रातलं त्यांनी त्यांचं काम व्यवस्थित ते पार पाडतात, हे हे चांगलं आहे. पण त्यांनीसुद्धा आपलं उत्तम काम त्यांनी केलेलं आहे. दादासुद्धा आपलं काम उत्तम प्रकारे करते.
म्हणजे अमोल कोल्हेंनी राजकारणात यावं की न यावं?
हा तर त्यांचा वैयक्तिक भाग येतो, त्यांचा यायचं नाही यायचं. आम्ही मला मतदार मी त्यांनी आले तरी काय हरकत नाही, नाही आले तरी काय हरकत नाही.
तुम्हाला काय वाटतं मतदार म्हणून? नाव सांगा फक्त.
सुनील लोणकर, पारगावमध्येच.
कुठे राहता? मग ShirurLoksabha मतदारसंघाची निवडणूक आहे, तुमच्या मनातला खासदार कसा असावा?
मी इथलाच आहे.
पण मग मग खासदार कसा असावा? कोण असावा असं नाही, खासदार कसा असावा?
खासदार दादाच असावा.
का बरं दादा असावा?
दादा हा एक चांगला माणूस आहे.
मग चांगलं काय आहे दादांमध्ये?
चांगलं म्हणजे हा दादा चांगलाच आहे. स- सगळ्या प म्हणजे पहिल्यापासून दादा म्हणजे बारीक पोरांपासून मोठ्या माणसांपासून सगळीकडून दादा म्हणजे सगळ्यांना एकमेव हे देतो, सगळ्यांना म्हणजे हे करतो.
मग अमोल कोल्हे काय वाटतं तुम्हाला?
अमोल कोल्हे पण चांगलाच माणूस आहे, तसा काही विषय नाही.
तुमचं मतदान कुणाला?
माझं मतदान दादांनाच.
मग दादांना मतदान तर करणार आहात तुम्ही. दादांनी अशी कोणती कोणती कामं तुमच्याकडे केली की ज्यामुळे दादा मतदान करणार आहात तुम्ही दादांना?
कामं तशी भरपूर आहेत, पण आता मी काय राजकारणामध्ये नसतो. प- पहिला प्रश्न म्हणजे
बरं बरं, आपण एक व्यक्तिगत सामाजिक प्रश्न आहे, काय वाटतं तुम्हाला?
हां हां, दादा म्हणजे आता पहिल्यापासून आपला दादा तर दादाच.
दादा ते दादाच.
हां, दादाला फक्त चौकार मारून द्यायचा एवढाच आपला विषय.
काय नाव तुमचं दादा?
काळूराम लोखंडे, पारगाव शिंगवे.
कुठे राहता? पारगाव शिंगवे. मग मला एक सांगा की तुमच्या मनातला नेता कसा असावा?
नेता खासदार शिवाजीराव पाटलांसारखा.
का बरं?
आज आपण पाहिलं तर पुणे नाशिक रेल्वे मंजूर झालेलाच आहे. पुणे नाशिक हायवे रोड काम पूर्ण चालूच आहे, फक्त राहिले बाह्य वळण. ते पण आता बाह्य वळण आता कसं आहे, लोकांची भांडणं चालू आहे, त्याच्यामुळे भावाभावांमध्ये वाद आहे म्हणून ते काम पूर्ण झालं नाही, पण त्यात त्यांना यश मिळालेलं आहे. त्याचा पण नारळ फुटलेला आहे आचारसंहितेच्या आधी, त्याच्यामुळे ते पण काम पूर्ण होणार. आणि त्यांनी पंधरा वर्षात काम न झालं असं जरी विरोधक बोलत असले तर या पाच वर्षात ते सत्तेत आहे. तर पाच वर्षात सर्वात मोठं काम किती कोटीचं हे माझ्या पण लक्षात नाही आता, पण सर्वात मोठं काम आत्तापर्यंत कुठल्याही खासदारांनी ते केलं नाही, ते सर्वात मोठं काम आहे. त्याच्यामुळं
डॉक्टर अमोल कोल्हेंबद्दल काय वाटतं तुम्हाला?
आता डॉक्टर अमोल कोल्हे तसं ते आमचं पाहुणे आहे, मी पण माळी समाजाचाच आहे, पण अमोल कोल्हेला मतदान करताना समजा आम्हाला अमोल कोल्हेला मतदान करायचं आहे, पण खासदार म्हणून आमचे मुलं शिकताना किंवा का रस्त्याचा प्रश्न असताना किंवा कुठलंही काम, आज आमच्या घरात कुठलंही म्हणजे गावात कुठलंही जर आपलं दवाखान्याचं काम असलं तर आम्ही खासदाराची शिफारस घेऊन पाच पन्नास हजाराची मदत घेऊन येतो. तर उद्या अमोल कोल्हेला आम्ही सापडायला कुठं जाणार? मालिका बघायला जाणार का? तो मालिकेत काम करणार तिकडे जाऊ शकतो का? नाही जाऊ शकत. खासदार शिवाजीराव पाटील दर रविवारी जनता दरबार घेतात, त्या ठिकाणी आम्ही जाऊन जनता दरबारात आमचा प्रश्न मांडू शकतो किंवा त्यांच्या कुठल्या याच्यावरती सही घेतली तर आमचे कामं मार्गी लागतात. त्याच्यामुळे खासदार शिवाजीराव पाटील यांना आम्ही मतदान करतो, त्यांचं काम करतो. आता आम्ही जर तसं पाहिलं, आज तुमच्यासमोरसुद्धा मी खासदार शिवाजीराव पाटलाला फोन करू शकतो, ते एक मिनिटात उचलू शकतात. तेच दुसरं कारण इथल्या आपल्या तालुक्याचे आमदार आहेत का त्यांच्या नेतृत्वाखाली अमोल कोल्हे इलेक्शनला उभे आहेत, ते कोणचा त्यांच्याच कार्यकर्त्यांचा फोन उचलत नाही तर आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाचा कधी फोन उचलणार?
मग आता करायचा का फोन त्यांना?
हां, करू शकतो आपण.
बरं, करू फोन, करूयात फोन. चला,
आता आपल्याकडे त्यांचा नंबर नाही ना, असा प्रॉब्लेम. हां हां, त्या लावा फोन, काय प्रॉब्लेम नाही.
सर नंबर आहे तुमच्याकडं? शिवाजी आढळराव पाटलांचा.
जरी त्यांनी जरी उचलला नाही, जरी त्यांनी
आढळराव पाटलांचा नंबर द्या. मग मला मला एक सांगा की निवडणुकीमध्ये जातीवाद करणं योग्य आहे की अयोग्य?
जातीवाद दादांनी केलाच नाही.
मग नाही, दादांनी केला नाही असं नाही, तुम्ही आत्ता म्हणालात ना की जे माळी समाजात काहीतरी बोलला तुम्ही, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
तुम्ही जर ते आमचे जसे पाहुणेच आहेत, बरोबर का नाही? ते पाहुणेच आहेत, पण आम्हाला खासदार म्हणून जर मतदान करताना त्या खासदारांनी आमचं काम केलं पाहिजे, बरोबर का नाही?
दादाला फोन लावला.
इथे दादांना फोन लावलाय कार्यकर्त्यांनी, स्पीकर ऑन करा,
आणि जरी दादांनी फोन नाही उचलला तर पाच मिनिटांनी त्यांचं काम झाल्याच्यानंतर ते फोन रिटर्न करतात.
आम्हाला फोन येईल.
स्पीकर ऑन करा.
हा, करू ना, उचललं मी.
नाही, स्पीकर ऑन करा आता, आम्हाला रिंग ऐकू द्या.
हां, आहे का? हॅलो, हा दादा नमस्ते, बजरंग देवडे बोलतोय. काय नाही, इथं शिवनेरी प्राईम टाईमचे माणसं आल्यात, लोकप्रतिनिधी. अं, ते म्हणले आम्हाला प्रश्न केला होता दादा फोन, अं, आम्ही सर्वसामान्य माणसं आहे, आम्ही फोन उचलतोय, तेव्हा त्यांच्या संग बोला तुम्ही, बोला.
दादा नमस्ते. दादा पत्रकार बोलतोय. हा, आता काय झालं की आता इथे एक कार्यकर्ता भेटला तुमचा, काळूराम लोखंडे, हे भेटले मला पारगावमध्ये आणि त्यांनी सांगितलं की या ठिकाणी की माझा कार्यकर्ता असेल कोणता पण, शिवसेनेचा असेल किंवा दादांचा असेल, फोन केला का दादा फोन उचलतात. तर दादांनी फोन उचललाय, इथे लाईव्ह चाललेलं आहे, तुम्ही फोन उचलला त्याबद्दल धन्यवाद. या ठिकाणी आमचा जो प्रश्न होता त्या प्रश्नाचं उत्तर आम्हाला या ठिकाणी मिळालं आहे. तर सॉरी त्रास दिल्याबद्दल, सॉरी त्रास दिल्याबद्दल. ओके, धन्यवाद दादा. या ठिकाणी सांगितलं होतं की फोन उचलतात दादा सर्वसामान्य व्यक्तींचा. या ठिकाणी माझ्यासोबत कार्यकर्ता आहे की ज्यांनी दादांना फोन केला होता, दादांनी फोन उचललाय, त्या प्रश्नाचं उत्तर आपल्या सर्वांना भेटलेलं आहे. मी अजून अनेक मान्यवरांकडे जाणार आहोत, पण त्या अगोदर माझा अर्धवट राहिलेला प्रश्न मी या दादाकडे परत येतोय. निवडणुकीमध्ये जातीवाद करण्यामध्ये जो योग्य आहे की अयोग्य आहे?
नाही, जातीवादाचा प्रश्न नाही, कारण आता सर्व लोक मतदार हे सुज्ञ आहेत, त्याच्यामुळे जातीवादाचा प्रश्न आहे. आता जातीवाद हा कोण आहे? पत्रकारांनीच घेतला, सोशल मीडियावाल्यांनीच घेतला. का दादा काय बोलतो ते का अमोल कोल्हे हा मराठा समाज म्हणून नाही तर माळी समाज, हा फक्त प्रश्न रिपीट केला कोणी? पत्रकारांनी केला. तर दादांना काय म्हणायचं होतं का दादांना प्रश्न विचारला पत्रकारांनी का तुमच्यासमोर एक मराठा समाजाचा तगडा उमेदवार आहे, तर दादांनी त्याचे उत्तर दिलं का मराठा समाजाचा उमेदवार नाही, तो माळी समाजाचा उमेदवार आहे. म्हणजे असं त्यांना समाज आणि जातीवाद काढायचा नव्हता, तर जे पत्रकारांकडून जे चुकलं होतं त्याच्यावरती त्यांनी ते उत्तर दिलं होतं, असं ते होतं. त्याच्यामुळं ह्या तालुक्यात आणि ShirurLoksabha मतदारसंघात मतदार सुज्ञ आहेत, सगळे शाळा शिकलेले आहेत आणि ज्या ह्या मतदारांचा जो प्रश्न मार्गी लावायचा आहे, काम करायचं आहे, त्याच्यासाठी खासदार शिवाजीराव पाटील हे योग्य आहेत हे आम्हाला वाटतं.
काय नाव तुमचं, कुठे राहता?
रघुनाथ चांगन, पारगाव.
मग मला एक सांगा, ShirurLoksabha मतदारसंघाची निवडणूक येते खासदारकीची, तुमच्या मनातला खासदार कसा असावा?
आमच्या मनातला खासदार म्हणजे आत्तापर्यंत शिवाजीराव दादा आढळराव पाटील हे गेले पंधरा वर्ष यांनी खूप इथं कामं केलेली आहेत. तर त्याच्यामुळं नवीन जो उमेदवार आहे ते आता नवीन उमेदवार असा आहे की मालिके मालिका चित्रपट सृष्टीतले, तर ते इकडे काय लक्ष देणार आहेत? जरी खासदार त्यांना निवडून दिलं जनतेने तर त्यांची कामं ते तिकडेच बघणार आहेत. आमचं इथं लांडेवाडीला दादांकडं आम्ही कुठलंही काम असलं तर हक्काने रविवारच्या दिवशी जाऊन दादाकडं आम्ही आमचे काय प्रश्न असतील ते मांडतो. तर यांना आम्ही कुठं पाहायचं? हे यांचं काम झाल्याच्यानंतर हे परत मुंबईला जाणार. तर दादांशिवाय पर्याय नाही.
दादांशिवाय का पर्याय नाही?
तर दादांची कामं तशी आहेत. सर्वसामान्य जनता प्रत्येक तरुणपासून तरुणांपासून वयोवृद्धापर्यंत सगळे दादांना ओळखतात आणि दादांनी सगळ्यांची कामं केलेली आहेत ही जनतेला खात्री आहे. त्याच्यामुळं आम्हाला दादाच पाहिजे.
या ठिकाणी प्रत्यक्ष बोललं होतं की दादाच पाहिजे. काय ताई, काय नाव तुमचं?
गौरी ढोबळे.
कुठे राहता?
इथेच पारगावमध्ये.
काय शिक्षण?
मी अकरावीत शिकते.
मतदानाचा अधिकार?
नाही, मला माझं मत मांडण्याचा अधिकार नक्कीच आहे.
बरं, मत मत मांडण्याचा अधिकार आहे. मी वारंवार अनेक वेळा सांगितलंय की भारतातल्या प्रत्येक नागरिकाला लोकशाहीमध्ये मत मांडण्याचा अधिकार आहे. या ठिकाणी ताई आहे, काय सांगाल, तुझ्या मनातला नेमका खासदार कसा असावा?
माझ्या मनातला खासदार अगदी अमोल कोल्हे यांच्यासारखा असावा, कारण नवीन पिढी आहे आता आणि एक एक असं क नेतृत्व असावं ज्यांनी नवीन विचारसरणी असावी त्यांची, असं मला वाटतं. आणि मालिकेमुळे अमोलदादांनी सगळ्यांच्या मनात तर घर केलेलंच आहे आणि त्यांचे विचार एकदम नवीन पिढीला प्रेरणा प्रे प्रेरणा देणारे आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्यांच्यासारखंच असावं. आणि दिलीप दादांनी आम्हाला आमच्या इथं ख फार बदल केला आहे. आम आम्हाला तरुणींना शिक्षण घेण्यासाठी बाहेर जावं लागायचं, त्यांनी इथं कार कारखान्याची शाळा उभारली, त्यामुळे आम्हाला मदत झाली. आमच्या सामान्य माणसां आमच्या सामान्य माणसांना देखील त्यांनी विचार करून नवीन पिढी कशी कशी इथेच राहीन किंवा त्यांना स्वतःचं कर्तृत्व इथं मांडण्याची कशी संधी मिळेल. नवीन आता गावाकडच्या लोकांचा विचार असतो की मुलींना बाहेर शिक्षणासाठी पाठवायचं नाही, तर त्यांनी आम्हाला फार मदत केली. मग असंच मला असं वाटतं की असा खासदार असावं की ज्यांनी सामान्यातल्या सामान्य माणसाचा विचार करून प्रगती करावी.
शिवाजी आढळराव पाटील यांच्याबद्दल काय वाटतं तुला?
ठीक आहे, ते त्यांच्या मला त्यांच्याबद्दल एवढं माहीत नाही आहे, पण म मी ज्यांच्याबद्दल ऐकलं ह्या गावात, ज्यांचा ज्यांनी विकास केला आहे, मी दिलीपराव वळसे पाटलांचं नाव ऐकले की दादांनी असं असं केलं आहे. आता माझे पप्पा पण कारखान्यात कामाला आहे, मग आमचं घर पण त्यांच्याकडनं चालतं. असं नाही मी कोणत्या पक्षालाही करत नाही आहे की मला माझं मत काय, दिलीपदादा वळसे पाटील ते जर शिवसेनेकडनं गेले तर आता खा आम आम्हाला काम कुठून भेटतं आहे तिकडनं, मग आमचं पण तिकडनं असणार. आम्हाला कोणत्याही पक्षालाही करायचं नाही आहे असं मला वाटतं.
नाही, तुम्हाला महत्वाचे दिलीप वळसे पाटील.
हो.
मग अमोल कोल्हेंना पाहिले का तुम्ही?
हो, टी व्हीवर पाहिले, प्रत्यक्षात नाही. मी भाषणासाठी गेलेले तेव्हा लांबून पाहिले, प्रत्यक्ष प्रत्यक्षात नाही पाहिलं अजून.
त्यांची सिरियल पाहताय तुम्ही?
हो, पाहतोय, पण आता ती बंद करण्याच्या याच्यावर असं मी ऐकलं आहे की ती बंद करणार आहे किंवा ते चेंज होणार आहेत, पण खूप इफेक्ट पडणार त्याच्यामुळं की सिरियल पाहण्याचा मूड एकदम चेंज होणार असं मला वाटतं.
आता सिरियलमध्ये कोणता प्रसंग चालू आहे?
आत्ता ते माहीत नाही मला, पेपर चालू आहेत माझी <laughs> त्याच्या मम्मी. हां.
मग मुलगी म्हणून कोणते प्रश्न लोकसभेत मांडले गेले पाहिजे?
मुलगी म्हणून मला असं वाटतं की मुलींना मुलींसाठी पण काही काही अजून काही काही माणसांचं मत काय आहे की मुलींनी बाहेर जाऊ नये शिकण्यासाठी, मुली बिघडतात. तर हा प्रश्न मला असं वाटतं की मुलींच्या साईडनी मांडला गेला पाहिजे लोकसभेत, की मुलींना अजून संरक्षण कसं देता येईल, की त्यांना नवीन प्रकारचे खेळ शिकून किंवा त्यांच्या स्वतःचं संरक्षण कसं करता येईल, ते रा नवीन उपक्रम कसे राबवता येतील, असं ते ते लोकसभेत मांडले जावे असं मला वाटतं.
लोकसभेत मांडले जावे.
हं.
तरुणांकडे अनेक प्रश्न असतात की जे लोकसभेत मांडले गेले पाहिजे. माझ्यासोबत दादा आहे त्या ठिकाणी. दादा, काय नाव तुमचं? बरं, नाव सांगा फक्त.
संतोष वावळ.
काय करता व्यवसाय?
शेती करतो.
शेती करताय. मग ShirurLoksabha मतदारसंघाची निवडणूक किती आहे, मग तुम्ही आत्ता मला सांगा तुमच्या मनातला नेता कसा असावा?
हो. शिकलेला असावा, लोकांमध्ये मी मिळून मिसळून राहणारा असावा आणि लोकांपर्यंत बुवा पोचावा, त्यांनी लोकांचे कामं करावा.
मग तुम्ही शेतकरी आहात, मग शेतीची धोरणं जी आहेत आत्ताची ती राबवली गेली, समाधानी आहात का?
नाही, समाधान नाही.
का बरं?
कारण को चार वर्ष झाले शेतीच्या मालांना कुठल्याच मालाला बाजार नाही.
मग याला जबाबदार कोण?
सरकार आहे, सरकार मोदी सरकार, युती युती सरकार दोन्ही पण.
कोणतं? मोदी सरकार. दोन्ही.
हो.
मग यावेळेस शिवसेनेकडून शिवाजी आढळराव पाटील आहेत, राष्ट्रवादीकडून डॉक्टर अमोल कोल्हे आहेत. मग तुमचा कल, तुमचं मतदान कोणाला असेल?
आता ते मतदान आल्यानंतर सांगेन ना.
मतदान आल्यानंतर सांगणार.
हो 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 चालते.
मी परत येऊ?
नाही, पण मतदानाच्या वेळेस होणार बदल होणार.
बरं, मग समाधानी आहात का आता?
नाही, आता सध्या समाधान नाही.
मग परिवर्तन?
होणार ना.
आज आपण जाणून घेतल्या पारगावमधील असणाऱ्या प्रत्येक मतदाराच्या मनातला खासदार कसा असावा. शिवनेर प्राईमचा विशेष कार्यक्रम मी खासदार बोलतोयच्या माध्यमातून प्रत्येकाने वेगवेगळी भूमिका मांडली. कुणी आपल्या पक्षाचं नाव घेतलं, कुणी आपल्या उमेदवाराचं नाव घेतलं, कुणी आपल्या उमेदवाराला प्रत्यक्ष फोन केला आणि प्रत्यक्ष फोन केल्याच्या नंतर तो उमेदवार फोन उचलतो का नाही हे पण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं. अशाच अनेक गावांमध्ये जाणार आहोत आपल्या शिवनेर प्राईमच्या माध्यमातून आणि आपला विशेष कार्यक्रम घेऊन मी खासदार बोलतोयच्या माध्यमातून. तर तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका, वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा फक्त शिवनेर प्राईम आणि शिवनेर प्राईमचा विशेष कार्यक्रम मी खासदार बोलतोय. धन्यवाद.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.